आज महाराष्ट्र दिनाच्या मी सगळ्यांना शुभेच्छा तर दिल्याच, पण त्याचबरोबरीनं आज खरं तर कामगार दिन आहे आणि त्यामुळे तमाम कामगार कष्टकरी आमच्या बांधवांना सुद्धा आजच्या मंगल दिनाच्या मी शुभेच्छा देतो. खरं तर कामगार दिन हा एक दिवस साजरा करून त्या ठिकाणी भागणार नाही. त्या ठिकाणी प्रत्येकाच्या हाताला काम, त्याच्या योग्यतेचं काम, त्याला त्यात आनंद घेऊन काम करता येईल अशा पद्धतीचं काम देणं हे खरं तर आपल्या सगळ्यांचंच कर्तव्य आहे. त्या दृष्टीने लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं जे काही चांगलं करता येईल ते करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. जेव्हा जेव्हा आम्ही बघतो की एका बाजूला तयार होणाऱ्या नोकऱ्या आणि दुसऱ्या बाजूला नोकरीसाठी अपेक्षा असणारे आमचे तरुण, यामध्ये कुठेतरी एक दरी असल्याचं दिसतं. म्हणजे नोकऱ्या काही ठिकाणी आहेत असं चित्र आहे, पण त्या ठिकाणी त्या नोकऱ्या त्या योग्य तरुणांपर्यंत ते त्यांच्याकडे असलेल्या स्किल्सच्या माध्यमातून त्यांना जोडण्याचं काम, सेतू बनण्याचं काम हे कुठेतरी कमी आहे का, असा प्रश्न त्या ठिकाणी मनाला जाणवतो. आणि त्यामुळे मग अनेक छोट्या छोट्या उपक्रमांच्या माध्यमातून छोटे जॉब फेअर्स असतील, जॉबसाठीचे मीट्स असतील, असे साकारून आम्ही त्या असलेले जॉब्स आणि अपेक्षा असलेले तरुण यातला एक सेतू बनू शकतो का, हे काम या पुढच्या कालावधीमध्ये अजून ताकदीनं करणार आहे. आपलं सुदैव आहे की रायगड जिल्हा किंवा पनवेलची जी काही डेमोग्राफी आहे, ती काही भौगोलिक रचना आहे. एका बाजूला जोडून असलेली मुंबई, मुंबईच्या माध्यमातून त्या ठिकाणी आता मुंबईचं एका बाजूला होत असलेलं सॅच्युरेशन आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी उद्योगधंदे पनवेल आणि आजूबाजूच्या विभागामध्ये वाढत आहेत आणि दुसऱ्या बाजूला मोठी सरकारी इन्व्हेस्टमेंट ही पनवेल विभागामध्ये त्या ठिकाणी येते. आणि त्यामुळे मी शाश्वतीनं सांगतो, ज्या पद्धतीनं लाडके मुख्यमंत्री देवाभाऊंचं सरकार काम करतंय, येणाऱ्या कालावधीमध्ये खूप मोठ्या ऑपॉर्च्युनिटी या ठिकाणी तयार होतील, मोठे मोठे प्रोजेक्ट या ठिकाणी येत आहेत, मोठं डेटा सेंटर या ठिकाणी साकारलं जाणार आहे. त्या ठिकाणी अटल सेतू सारखे जेव्हा प्रोजेक्ट होतात त्यावेळेला मुंबईचं अंतर जेव्हा 20 मिनिटावरती येतं तेव्हा साहजिकच मुंबईचं असलेलं ग्रोथ सेंटर हे कुठेतरी पनवेलकडे शिफ्ट होतंय, याचा अर्थ आपण समजून घेतला पाहिजे. तर त्यामुळे माझी तरुणांना सुद्धा विनंती आहे की नोकरी नाही अशी ओरड करण्यापेक्षा आमच्याकडे यावं ते आम्ही करूच, पण त्यात थोडीशी सुधारणा करून इथे ज्या काही नोकऱ्या उपलब्ध होणार आहेत याचा थोडासा विचार करून थोडं स्मार्ट बनून त्यासाठी असणारे स्किल्स आमच्यामध्ये आहेत का हा विचार त्या ठिकाणी केला पाहिजे. अनेक सरकारी उपक्रम स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून सुरू आहेत, त्याचा लाभ घेतला पाहिजे आणि स्वतःमध्ये स्किल डेव्हलप झाले तर उद्या या सगळ्या तयार होणाऱ्या जॉब ऑपॉर्च्युनिटीमध्ये त्यांना नक्की संधी मिळू शकेल ही मला खात्री आहे. आंतरराष्ट्रीय विमानतळ येत आहे, नैनासारखा प्रकल्प एका बाजूला साकारला जातोय, मोठे मोठे प्रोजेक्ट्स MIDCच्या माध्यमातून येत आहेत, आपला त्या ठिकाणी वसई विरार अलिबाग कॉरिडॉर साकारला जातोय.
मल्टी करोडच्या इन्व्हेस्टमेंट्स या आपल्या भागात येत आहेत, याचा लाभ 100% आपल्या युवा शक्तीला झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त आवश्यक असलेले स्किल्स आपण सगळ्यांनी आपल्यामध्ये आणले पाहिजेत, ही भावना मनात ठेवू आणि पुढे जाऊ. तुमच्यासाठी संघर्ष करण्यासाठी आम्ही सगळेच ताकदीने त्या ठिकाणी कायमस्वरूपी यापूर्वी होतो, या पुढे राहू, ही शाश्वती आहे. सगळ्यांना कामगार दिनाच्याही शुभेच्छा.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.